मी रव्याचे गुलाब जामुन बनवते, त्याच्यासाठी मी इथं रवा घेतला अर्धी वाटी आणि 1.5 वाटी साखर घेतली आहे, असं भरून घेतली आहे मी वाट्या आणि 4 चम्मच मिल्क पावडर घेतली आहे. तर आता आपण चाचणी बनवायला घेऊया. आता इथे मी चाचणी बनवते पहिले आणि पाणी पण टाकूया. आणि एक ही वाटी. आता आपण चाचणी बनवू एकदम चांगली. एक तारीची नाही बनवायची आपल्याला चाचणी, बस असं हलकंसं चिपचिपी बनवायची चाचणी आपल्याला. इथे इलायची घेतली मी अशी, हे पण टाकून देऊ याच्यात. तुम्हाला केसर टाकायचं असेल केसरी टाकू शकता, मी काय टाकलं नाही. हे बघा हलकंसं असं उकळी आली चाचणीला. आपल्याला याला चांगलं हे करायची, तारबीर नाही बनवायची, फक्त अशी चिपचिपी बनवायची आपल्याला. रव्याची आहेत ना गुलाब जामुन, त्याच्यामध्ये कसं ना पाक लागला पाहिजे. आता याला आपण झाकण ठेवून देऊया आणि गॅस बंद करूया. आता इथे मिक्सरचं भांडे घेतले मी, हा रवा याच्यात टाकते आणि हे आपलं मिल्क पावडर 4 चम्मच हे याच्यात टाकून देऊया आणि हे थोडंसं तूप. आता याला आपण मिक्सरला हे करून घेऊ, फिरवून घेऊया. हे बघा किती मस्त दिसतं आपलं मिल्क पावडर सारखंच एकदम. रवा असा बारीक करून घेतलाय. त्याच वाटीने मी 2 वाट्या दूध घेतले. आता याच्यामध्ये आपण टाकूया. पहिले आता आपल्याला याला सगळं मिक्स करून घ्यायचं, चांगलं ढवळून घ्यायचं मस्त. आणि मग आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आता मी गॅस चालू केलाय. आपण आता चांगलं शिजून घ्यायचं आहे रव्याला. हे बघा सगळं आटवून घेतलं दूध. आता याच्यामध्ये मस्त एकदम असं पिठासारखं कोरडं कोरडं झालंय, आपण पीठ मळतो तसं. आता याला आपण थंड होऊ देऊ, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, जास्त नाही करायचं थंड. आता याला मी परातीत टाकते. याला आता असं थंड होण्यासाठी असं पसरून घेऊया, हलकंसं थंड करायचं आहे. इथं मी हे आपला रवा आणि पीठ त्याला असं चमच्यानी हे करून घेते, चांगलं मऊसूद होईल, मग आपले गुलाब जामुन फाटणार नाहीत. इथं आता हे हलकंसं थंड झालंय. मी इथं हाताला तूप लावून घेतलं. आपण लहान मोठे गुलाब जामुन करूया आता. मस्त पीठ बनवून झाले. आता याचे आपण मस्त गोल गोल गुलाब जामुन बनवून घेऊया. हे बघा किती मस्त बनवलं आपला गुलाब जामुन. आता याला आपण ठेवून देऊया आणि सगळे असेच बनवून घेऊ. हे बघा एवढे मी बनवले, आता 10 बनवलेत. आता यांना मी तळून घेते, बाकीचे नंतर बनवते. आता इथे तेल ठेवले मी, बघू तापलंय का, याच्यात थोडंसं टाकून बघते.
गॅस कमी केलेला आहे आणि तेल आता हे झाले तापले. आता याच्यात गुलाबजामुन सोडूया. एकदम हलकं हलकं सैल सैल हाताने आपल्याला फिरवायचे गुलाबजामुन आणि चांगले कलर येऊस्तोवर यांना आपण तळून घ्यायचे. आपल्याला असं साईड साईडनी साईड साईडनी तेलाला हलकं हलकं सैलावत राहायचे, मध्ये चिटकणार नाहीत. हे बघा, असा हलकासा रंग आलाय गुलाबजामुनला. आपण आता याला चांगले तळून घेऊया. हे बघा, याला थोडासा कलर आला, अजून थोडासा होऊ द्यायचा आपल्याला. गुलाबजामुन एकदम मस्त दिसतील. हे बघा, मी काढून घेते आता आणि बाकीचे पण सगळे असेच करून घ्या. त्याला मी पाकामध्ये टाक. बघा, चाचणी हलकीशी गरम आहे, याच्यात टाकते आता. हे बघा, किती मस्त झालेत आपले रव्याचे गुलाबजामुन. कोणीच बोलणार नाही रव्याचे गुलाबजामुन आहेत. बघा, पाकात चांगले मुरले, तयार आहे आपले रव्याचे गुलाबजामुन.